नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता इन्स्पेक्टर साहेबांसोबतच ऋषिकेश, जानकी आणि सौमित्र बॉडीची ओळख पटवण्यासाठी आलेले असतात. परंतु ज्यावेळी शवगृहामध्ये बॉडीची ओळख पटवण्यासाठी येतात त्यावेळी चेहरा पूर्णपणे खराब झालेला असतो, त्यामुळे कोणाचीच काही ओळख पटत नाही. तर आता जानकी म्हणू लागते, नाही ऋषिकेश, असं नाही होऊ शकत. असं म्हणत आता जानकी त्या मृत व्यक्तीचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, नाना नाही, आपल्या बापलेकीचं नातं एवढं असं तकलादू नाही आहे, तुम्ही या लेकीला एवढ्या लवकर सोडून जाल. नाना, आपल्या प्रेमाचा धागा एवढा सैल नाही आहे. असं म्हणत आता जानकी नानांचा हात म्हणून तो हात हातात घेते. परंतु ज्यावेळी जानकी त्या हातातील काळ्या रंगाचा धागा पाहते त्यावेळी जानकीला धक्काच बसतो. आता ती व्यक्ती म्हणजे नाना नाही आहेत हे जानकी सर्वांसमोर सिद्ध करू शकेल का? आणि आता नक्की नाना कुठे असतील, जानकी नानांना शोधू शकेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.